शिंगडगावचे ग्रामदैवत श्री धुळी महांकाळेश्वर यात्रेनिमित्त श्री राम तरुण मंडळाच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्रीराम तरुण मंडळाचे संस्थापक तथा गावचे माजी सरपंच मल्लिकार्जुन पनशेट्टी हे होते. तर शिबिराचे उद्घाटन माजी उपसरपंच धर्मन्ना कोरे व महादेव कोरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी 48 जणांनी रक्तदान करून रक्तदान शिबिर यशस्वी केले. या प्रसंगी धोंडीराज कोरे, अनिल सर्जे, बचू पाटील, विलास गायकवाड, सिद्धराम कोरे, राजा राऊत, सिद्धराम राऊत, कांतू पाटील, शिवशंकर अचलेरे, दत्ता कोष्टी, अमोक सिद्ध म्हेत्रे, रेवणसिद्ध म्हेत्रे, हनुमंत जमादार, संतोष भीमनवरू, बबलू शिंदे, चंद्रकांत भीमनवरू, विजय वनकडे, संजय साखरे, सुभाष हळे, विशाल राऊत, रावजी शिंदे, मल्लिकार्जुन कोथिंबिरे, विनय कोरे, पप्पू कुडनुरे यांनी परिश्रम घेतले. प्रास्ताविक कार्यक्रमाचे संयोजक बसवराज पनशेट्टी यांनी केले.